कथा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी, कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. गेले 24 भाग आपण श्री स्वामी समर्थांचं चरित्र अगदी मनापासून ऐकत आहात, त्याबद्दल मी आपली अत्यंत आभारी आहे. आपल्याला जर या कथा ऐकायला आवडत असतील तर मला नक्की कमेंट्समधून आपले विचार सांगावेत आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करावे. भाग 25वा. इसवी सन 1830 उजाडले होते. ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून ब्रिटिश साम्राज्य भारतभर पसरू लागले होते. इसवी सन 1776मध्ये बंगाल प्रेसिडेन्सीमधील हुगळी जिल्ह्यात राधानगर येथे जन्मलेले राम मोहन रॉय आता राजा राममोहन रॉय म्हणून ओळखले जात होते. राजा राममोहन रॉय यांचे वडील रमाकांत वैष्णव होते आणि आई तारिणी देवी शिव आराधना करणाऱ्या होत्या. त्यामुळे राजाराम मोहन रॉय यांना दोन्ही संप्रदायाचे त्यामुळे उत्तम ज्ञान होते. संस्कृत भाषेबरोबरच पर्शियन आणि अरबी भाषांचा त्यांचा उत्तम अभ्यास होता. इसवी सन 1796 ते 1797मध्ये विल्यम कॅरी, तांत्रिक विद्या वागीश आणि राजाराम मोहन रॉय या तिघांनी मिळून महानिर्वाण तंत्र नावाचा ग्रंथ लिहिला आणि हा ग्रंथ पुढे त्यांनी स्थापन केलेल्या ब्राह्मो समाजासाठी मार्गदर्शक ठरला. राजाराम मोहन रॉय यांनी 1830मध्ये इंग्लंडला तत्कालीन मोगल बादशहाचे प्रतिनिधी म्हणून इंग्लंडला भेट दिली. इंग्लंडचा हा प्रवास बोटीने करावयाचा होता. राममोहन रॉय यांच्याबरोबर एक तरुण मुलगा त्यांचा मदतनीस म्हणून निघाला होता. या तरुण मुलाचे नाव अरविंद होते. अरविंद हे मूळचे महाराष्ट्रातल्या कोल्हापूरचे. अरविंदाचे वडील ब्रिटिश सरकारच्या पदरी नोकरी करत असल्यामुळे तो बंगाल येथेच लहानाचा मोठा झाला. तेथेच त्याची व राममोहन रॉय यांच्याशी भेट घडली. अरविंदचे वय होते 24 वर्षे. उंचापुरी देहयष्टी, सरळ तरतरीत नाक आणि तेजस्वी डोळे यामुळे कोणावरही अरविंद यांची लगेच छाप पडत असे. राजाराम मोहन रॉय यांचा पण तो आवडता सहाय्यक होता. इसवी सन 1830च्या मध्यास बोटीने प्रवास करून दोघेजण लंडन मुक्कामी पोहोचले. लंडन ब्रिटिश सरकारची आणि साम्राज्याची राजधानी. त्या दरम्यान राणी व्हिक्टोरियाचा कार्यकाल सुरू होता. राजाराम मोहन रॉय हे हिंदुस्थानच्या तत्कालीन बादशाचे प्रतिनिधी म्हणून आलेले असल्यामुळे त्यांच्या राहण्याची विशेष सोय केली गेली होती. साधारण 10 लाख लोकसंख्या असलेले लंडन शहर प्रमुख शहर तर होतेच आणि शिवाय त्यावेळचे जागतिक राजधानीचे केंद्रही होते.
इसवी सन 1815मध्ये झालेल्या प्रसिद्ध वॉटरलूच्या युद्धात फ्रान्सचा पराभव करून इंग्लंडने आपले वर्चस्व पण सिद्ध केले होते. प्रतिष्ठित लोक घोड्यांनी ओढलेल्या बग्गीतून प्रवास करायचे. लंडन ते ग्रीनविचपर्यंत जगातल्या पहिल्या रेल्वे मार्गाचे त्यावेळेला बांधकाम सुरू झाले होते. अरविंद आयुष्यात प्रथमच भारताबाहेर आला होता आणि हे जग त्याला मोठे नवलाईसे वाटत होते. राजाराम मोहन रॉय आणि राणी व्हिक्टोरियाच्या सरदारांच्या दरम्यान रोज बैठकी चालत. भारतातील सतीची प्रथा कायद्याने मोडावी म्हणून राजाराम मोहन रॉय प्रयत्नशील होते. लंडनमधील आपल्या मुक्कामात अरविंद दररोज थेम्स नदीकिनारी किंवा जवळच हाईड पार्कमध्ये फिरण्यास जात असे. इकडे कर्दळीवनात योगीराज बहुतांश वेळ समाधीत मग्न असत. बरेच वेळा त्रिशूळ उचलून कर्दळीवनात फेरफटका मारण्यास बाहेर पडत. आज भल्या पहाटे योगीराज त्रिशूळ उचलून बाहेर पडले. सूर्य नुकताच उगवू लागला होता आणि प्रकाश किरणांची उधळण करीत वर चढू लागला होता. प्राची प्रांत तांबडा लाल होऊ लागला. योगीराज आता कर्दळीवनाच्या अंतर्भागात दाट अरण्यात पोहोचले होते. तेथे जवळच पर्वतकड्यावरून पाण्याने कोसळणारा तो पाण्याचा प्रचंड धबधबा होता. साधारण 300 फूट उंचीवरून कोसळणारे ते पाणी करोडो पाण्याचे तुषार उडवत होते. कोवळ्या सूर्यप्रकाशामुळे ते दृश्य विहंगम दिसत होते. योगीराज त्रिशूळासहित कोसळणाऱ्या धबधब्याच्या प्रपातात आत शिरले आणि पाठीमागील दगडी कपारीत शिरून नाहीसे झाले. हो, वेळ आली होती. आज रविवार असल्यामुळे अरविंद जरा उशिराच फिरावयास बाहेर पडला होता. थेम्स नदीच्या किनारी थोडे फिरून त्याने हाईड पर्वताकडे आपला मोर्चा वळवला. अरविंद आता हाईड पार्कमध्ये फिरून झाल्यावर एका बाकावर येऊन बसला होता. एवढ्यात त्याचे लक्ष दुरून येणाऱ्या एका व्यक्तीकडे गेले. ती व्यक्ती प्रकर्षाने त्याच्या उंचीमुळे दुरूनही दिसत होती. त्या व्यक्तीची उंची जवळजवळ 7 फूट होती. अंगात इंग्लिश कोट, पॅन्ट, टाय आणि वर ओव्हरकोटही घातला होता. त्या व्यक्तीचा चेहरा मोठा आणि प्रचंड तेजपुंज होता. भेदक डोळे असलेल्या त्या व्यक्तीने डोक्यावर फेल्ट हॅट परिधान केली होती. त्या वृद्ध व्यक्तीचे वय साधारण 80 किंवा 85 असावे. परंतु त्यांची चालण्याची गती पाहता अरविंद सारख्या तरुणांना सुद्धा लाजवेल अशी होती. त्या व्यक्तीच्या हातात एक लांब छडी होती. अत्यंत रुबाबदार असलेली ती व्यक्ती म्हणजे दुसरे तिसरे कोणीही नसून कर्दळी वनातून निघालेले आपले योगीराजच तर होते. योगीराज चालत चालत आले आणि अरविंद ज्या बाकावर बसले होते त्या बाकावर त्यांच्या जवळ येऊन बसले. अरविंदाने त्यांना मानेनेच अभिवादन केले. योगीराजांनी त्याला "Hello Arvind, how are you?" असे विचारले.
असे अस्खलित इंग्रजीत विचारताच अरविंदांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी योगीराजांना विचारले, आपणास माझे नाव कसे माहीत आहे? मी तर आत्ता आपणास प्रथमच भेटतो आहे. आपण कोण आहात? असे संभाषण इंग्रजीतून चालले होते. योगीराज खळाळून हसले आणि म्हणाले, माझे नाव सर मायकेल सनबॉर्न असून मी इथला लंडनचाच रहिवासी आहे. मी तुला आत्ताच नाही तर अनेक जन्मांपासून ओळखतो. तू येथे राजाराम मोहन रॉय यांचा मदतनीस म्हणून आला आहेस, परंतु हे तुझे या जन्मातील ध्येय नाही. तुला कळेलच लवकर. अरविंद हे सारे स्तंभित होऊन ऐकत होता. त्याला काही समजत नव्हते. सर मायकेल सनबॉर्न यांच्याबद्दल त्याला एक आंतरिक ओढ वाटू लागली होती. तेवढ्यात योगीराज बाकावरून उठले आणि त्यांनी अरविंदांचे हस्तांदोलन केले. योगीराजांनी आपली काठी उचलली आणि झपझप पावले टाकीत हाईड पार्कच्या वृक्षराजीत दिसेनासे झाले. योगीराजांच्या हातात हात दिल्यावर अरविंदास सर्व अंगातून विजेची चमक गेल्याचा भास झाला. क्षणभर अरविंदांच्या डोळ्यासमोर अंधारी आली. अरविंद भानावर येईपर्यंत योगीराज नाहीसे झाले पण होते. अरविंद परतून लंडन येथील आपल्या मुक्कामी आला, पण त्यांच्या मनातून सर मायकेल सनबॉर्न यांचा विचार काही केला जात नव्हता. त्याच्या डोळ्यासमोर सारखे ते दैवी व्यक्तिमत्व दिसत होते. त्यांना चैन तर पडत नव्हतेच आणि काय होते आहे हेही कळत नव्हते. पुढच्या 2-3 दिवस हाईड पार्कमध्ये त्यांनी योगीराजांचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु योगीराज हवेत विरघळल्यासारखे गायबच झाले होते. अरविंदांना रात्री धड झोपही येत नव्हती. रोज रात्री कानात योगीराजांचा आवाज येई, चल निघ, चल निघ येथून, ताबडतोब निघ. त्याला काय करावे हेच कळत नव्हते. आपण येथून ताबडतोब भारतात परत जावे असं मात्र त्यास वाटू लागले. त्यांचे मन रमेना. त्यांनी राजा राममोहन रॉय यांना सर्व प्रकार सांगितला आणि भारतात परत जाण्याची अनुमती मागितली. त्यांनीही त्याला भारतात परतण्याची अनुमती दिली आणि अरविंद एकटाच बोटीने भारतात परत आला. भारतात परतल्यावर कोल्हापूरला आपल्या आईस भेटण्यासाठी म्हणून थोडे दिवस ते आले होते. कोल्हापुरात अरविंद एकदा महालक्ष्मीचे दर्शन घेण्यास आईबरोबर गेले होते. त्यावेळी देवीसमोर उभे असताना योगीराजांचा आवाज त्यांच्या कानी आला की अरविंद यांनी माहूर येथे योगीराजांना भेटण्यास यावे. अरविंदचे मन सैरभैर झाले होते. तो दुसऱ्या दिवशी तो माहूरगडाला जाण्यासाठी निघाला. माहूरला पोचल्यावर सर्वप्रथम श्री आधी रेणुका मातेचं दर्शन त्यांनी घेतले. त्यांनी श्री रेणुका मातेस प्रार्थना केली की मला मार्ग दाखव, मला काही सुचत नाही आहे. देवीचं दर्शन घेऊन गड उतरून दत्तप्रभूंच्या दर्शनासी अरविंद निघाले. भर दुपारी 12ची वेळ होती. रस्त्यात कुणीही नव्हते. अचानक त्यांच्यासमोर एक 7 फूट उंच, हाती त्रिशूळ घेतलेला, सर्वांगावर भस्म फासलेला नागा साधू येऊन उभा राहिला.
आपल्या हाती त्रिशूळ घेतलेला, सर्वांगावर भस्म फासलेला नागासाधू पाहून आपला त्रिशूळ त्या नागासाधूने अरविंदांवर रोखला आणि म्हणाला, चलो जल्दी, अभी और बहुत दूर जाना है. तो नागासाधू आता विकट हास्य करू लागला. अरविंद आता खरोखरच घाबरला होता. त्याने तेथून पळायला सुरुवात केली. पाठीमागे त्या नागासाधूंचे विकट हास्य ऐकू येतच होते. घामाघूम झालेला अरविंद श्री दत्तप्रभूंच्या स्थानावर पोहोचला. मध्यान्ह आरती नुकतीच संपलेली होती. अरविंदाने श्री दत्तप्रभूंना हात जोडले आणि प्रार्थना केली की मी काय करू, त्याचे मार्गदर्शन तुम्हीच मला आता करा. श्री दत्तप्रभूंच्या मूर्तीवरील हार खाली पडला, परंतु याचा अर्थ काय असावा हे काही अरविंदांना कळत नव्हतं. ते हिरमुसले झाले आणि कोल्हापुरास परत निघाले. काही काळानंतर अरविंदांची मानसिक बेचैनी इतकी वाढू लागली की ते वेड्यासारखे वागू लागले. एक दिवस तर ते घर सोडून पळाले आणि भटकत भटकत तिरुपतीस पोहोचले. श्री व्यंकटेश्वराचे दर्शन घ्यावे अशा विचाराने दर्शनास चालले असता अचानक त्यांच्या पायावर वाटेतले लोक महाराज महाराज म्हणून नतमस्तक होऊ लागले. अरविंद आता पूर्णपणे चक्रावले आणि आता त्यांना रागही येऊ लागला. या लोकांपासून वाचण्यासाठी त्यांनी तेथेच मुंडन करून घेतले आणि संपूर्ण डोक्यावर चंदन थापले. अरविंदांना वाटले की आता आपला चेहरा कोणीही ओळखू शकणार नाही, पण काय आश्चर्य, आता तर दसपट जास्त लोक पाया पडू लागले. कसेबसे अरविंदाने व्यंकटेश्वराचे दर्शन घेतले आणि तेथून ते पळत सुटले. मिळेल ते वाहन पकडून मजल दर मजल करत ऋषिकेशला गंगा किनारी आले. काही दिवसातच तेथील साधूंचा व्यवहार आणि यात्रेकरूंचे होणारे शोषण पाहून त्यांना खूप वाईट वाटले. एक दिवस उदास होऊन ऋषिकेशच्या उत्तरेस शिवालिक पर्वताची ओलांडून हिमालयाकडे ते चालू लागले. दिशा कळत नव्हत्या, किती दिवस झाले माहीत नव्हते. आता हिमालयातील दुर्गमस्थानी असलेल्या योगीराजांच्या गुहेबाहेर ते येऊन पोहोचले होते. संध्याकाळ होऊन गेली होती. सर्वत्र हिमवारे झंझावत होते. एवढ्यात गुहेतून योगीराजांनी त्यांना how do you do Arvind असे पुकारले. अरविंदांच्या अंगावर काटा उभा राहिला. तोच आवाज हाईड पार्कमधील त्या सनबॉर्न नावाच्या आजोबांचा. अरविंद आत गुहेत धावला. गुहेत धुनीसमोर 7 फूट उंच त्रिशूळ कमंडलधारी योगीराज बसले होते. योगीराज प्रेमपूर्वक अरविंदकडे पाहत होते आणि हसत होते. अरविंदाने योगीराजांचे पाय घट्ट पकडले. योगीराजांनी अरविंदांच्या भ्रूमध्यास आपल्या त्रिशूळाचा स्पर्श केला. क्षणात अरविंदास मानस सरोवराच्या तीरावरील ओंकार दीक्षेची ध्वनी येऊ लागली. हळूहळू त्याचे भान हरपू लागले. अरविंदास क्षणार्धात सर्व ज्ञानप्राप्ती झाली. योगीराजांनी अरविंदास भानावर आणले आणि म्हणाले, तुझे कार्य राजाराम मोहन रॉय यांच्याबरोबर नसून माझे आज्ञेने पुढील 50 वर्षात मी नेमून दिलेले काम तू करावयाचे आहेस.
शिवालिक पर्वत राजीतील ऋषिकेशजवळील कुंजापुरी या भगवतीच्या स्थानी राहून तुला साधना करावयाची आहे. तसेच काही काळ कामाख्यालाही जाऊन गुप्त साधना करायची आहे. मी वेळोवेळी तुला मार्गदर्शन करेनच. आता तू बद्री केदारची यात्रा आटोपून कुंजापुरीस प्रयाण करावे. शुभम भवतु. अरविंद योगीराजांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेऊन अतिशय जड अंतःकरणाने गुहेबाहेर पडला. आता पहाट झाली होती. अंधुक प्रकाशात त्याने बद्रिकेदारकडे आपला रोख वळवला. योगीराज प्रसन्न चित्ताने धुनीकडे पाहत बसले होते. येणाऱ्या 50 वर्षातील त्यांच्या लीलांना सुरुवात झाली होती. योगीराजही त्रिशूळ कमंडलू उचलून आपल्या कर्दळी वनाकडे चालू लागले. अरविंद योगीराजांच्या आज्ञेवरून बद्री केदारची यात्रा आटोपून कुंजापुरीस पोहोचला होता. पराकोटीच्या ओढीने भगवती कुंजिका देवीच्या दर्शनास जात असताना अष्टमी तिथीचा नवमी तिथीमध्ये स्थित्यंतरित होण्याचा तो पुण्य पर्वकाल होता, जो भगवती आपल्या भक्तांसाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी परम आशीर्वादित असलेला तो काल असतो. अरविंदाचा मुखाने अविरत जप सुरू होता. शृणुदेव प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमं येन मंत्रप्रभावेण चांडी जपः शुभो भवेत्. न कवचं नर्गला स्तोत्रं कीलकं न रहस्यकम. सतत अविरत अखंड भगवती कुंजिका देवीचा मुखाने जप त्यांचा चालला होता. भाग 25वा समाप्त. धन्यवाद.